बापा, एकदम एक्सप्रेस सारखी कुठे चाललीस?
का जी, तुम्ही पण, तुम्हाला माहित नाही आहे का आता नवरात्र आहे, आमच्या बायांचे कार्यक्रम आहेत, तर दुर्गा पेंडालमध्ये आरतीसाठी जात होती.
हो, पण आता शेतावर जायचं होता ना, तो तीळ कापायला आलाय, तर तीळ कापून घे ना.
होईल ना, तिकडे कुठं पडून जाते तर. मला पहिले आरती करून येऊ द्या.
अरे हो, विसरलोच. पहा, मी घराकडेच येत होतो. तुझ्याजवळ 2 एक हजार आहेत का?
आता माझ्याजवळ कुठले पैसे असतील? तुम्ही का मला दर महिन्याला 5-5 हजार रुपये देता का?
अगं तसं नाही, माझ्याजवळ आता पैसे नाही आहेत ना, बँकेतून काढूनच नाही आणलो मी आणि त्या बाया येणार आहेत, तर म्हणून म्हणलो तुझ्याजवळ असतील तर देऊन दे.
आता माझ्याजवळ कुठले पैसे राहतील? मी काही कमाई करायला जातो का दुसऱ्यांच्या वावरात? माझ्याजवळ तर एकही नाही आहेत.
तुमच्या बायाजवळ पैसे नाही राहतील असं कधी होते का? आता देऊन दे, मग मी उद्या बँकेतून काढीन आणि देऊन देईन तुझे पैसे तुला वापस.
हो, पण द्याल ना नक्की?
बापा, आता माझ्यावर विश्वास नाही आहे का तुझा, का मी वापस नाही देईन म्हणून? तुझे पैसे का खाऊन घेईन का? उद्या बस 11 वाजता बँकेत गेलो, पैसे काढलो का तुझे पैसे तुला वापस.
नाही, तसं नाही, पर बायांजवळ पैसे नाही राहिले का नाही, त्यांचा दिमाग नाही चालत आणि मग 10 वेळा तुमच्या मागं मागं धावा लागते, आजी 50 रुपये द्या, आजी 100 रुपये द्या. आपल्याजवळ राहिले तर केव्हाच खर्च करता येते.
हो ना बाबा, देईन ना वापस. मी काही वापस द्यायला मनाई केलो का? पण आता माझ्याजवळ नाही आहेत आणि मी बँकेत नाही गेलो म्हणून तुला मागून राहिलो, नाही तर मी मागतलो नसतो काही.
अच्छा, आता तुम्ही घरीच चालल्या ना?
हो, तू चाललं तर मग देऊन दे पैसे.
नाही, आता मी काही घरी नाही येत, तुम्ही जा आणि पैसे काढून टाका.
तुझे पैसे मला नाही दिसत बाबा, कधी साड्यात, कधी किचन मध्ये डब्यात, कधी कुठं ना कधी कुठं.
अहो, घरी जाल ना, किचन मध्ये पा, त्या गॅसच्या वट्ट्याच्या खाली एकदम तिथं एक डब्बा आहे ना, आपला तांदळाचा डब्बा नाही का रोजचा, तर त्या तांदळाच्या डब्यात आहेत, तिथून काढून घ्या ना, पहा बरोबर 2,000 रुपये काढाल.
हो बाबा, एवढा तर विश्वास ठेव.
ठीक आहे, ठीक आहे, आता जाऊ द्या मला.
हा, लवकर ये, तिकडे पेंडॉल मध्येच नको राहू, बांध्यावर जायचं आहे, तीड झालाय तो, नाही तर तडकेल ना फुटेल मग तिथंच, एक नाही मिळावायचा.
हो, येतो मी लवकर आरती करून. कालच तर बातम्यामध्ये ऐकली का मुख्यमंत्री साहेब चौथा ना पाचवा हप्ता दिवाळीच्या पहिले पाठवणार आहेत म्हणून. आतापर्यंत आले तर नाही, केव्हा येतील गड्या? आता कोणाचा मेसेज आला? अरे वा, चौथा ना पाचवा हप्ता जमा झाला. बाबा मुन्नी, मस्त पांढरे पांढरे दात दाखवून हसून राहिलीस ना.
का सांगू काकू तुम्हाला, काहून हसून राहिले तर? बापा, एकटी एकटीच हसशील का कारणही सांगशील?
काही नाही शांता काकू, माझ्या भावाने आताच 3000 रुपये पाठवले.
बापा, दिवाळीच्या पहिलेच? तू तर राखीला गेली होतीस ना आपल्या भावाच्या गावाला, तेव्हा दिले असतील ना, आता कशाला पाठवलं तर?
का शांता काकू, सगळा भाऊ मले हुंगते ना पुसते. 500 रुपये आरतीत टाकलं होतं आणि झाला राखीले. आता का देते तो? दिवाळीत बी साडी घेते का नाही घे?
Oh no.
मग कोणत्या भावाने पैसे पाठवले ना तुले?
का काकू, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा चौथा ना पाचवा हप्ता आला ना, तुम्हाला नाही आला का?
बाप रे, एवढ्या लवकर येऊन गेला चौथा ना पाचवा हप्ता?
हो हो, 3000 रुपये आले ना, आत्ताच आले. तो मेसेज पाहूनच तर मी हसत होतो.
मा, तुझे पैसे आले म्हणजे माझेही पैसे आले असतील नाही? पण मी नंतर पाहीन आता, माझ्या मोबाईलमध्ये रिचार्जही नाही आहे, रिचार्ज संपून गेला आहे.
हो, पण काकू तुम्ही आला कशाला तर?
तू ना पूर्णच आहेस, ते पैशाच्या भानगडीत विसरून गेलीस का आपल्याला आरती करायला जायचं आहे?
अरे हो गडे, आरती करायला जायचं आहे.
कामं तर सगळ्यालेच राहतात, पण बाया ना असे आरती करायलाही घराच्या बाहेर नाही निघत बाई.
पण काकू, पुष्कळ जणीचा सकाळी जमे नाही ना, कोणाचे पोरं बारं शाळेत जातेत, कोणाचे घरचे कामं राहतेत, म्हणून नाही जमत.
हो, पण आता 9 दिवस तर वेळ काढायला पाहिजेत का नाही? आल्या पाहिजेत बरोबर आरती करायला.
चला काकू, आपण बोलवत बोलवत जाऊन.
तू उठशील तेव्हाच तर ना. खुशी तेवढी पागल होऊन गेली आहेस ना, तो मोबाईल धरून बसली आहेस. ठेव तो मोबाईल ना, चल आरती करायला. नाही नाही नाही, असा कर, तो मोबाईल बी धर ना, आरती डाउनलोड करून घेशील, मग आरती म्हणाले बरा होते, नाही तर मग तोंडच हलवा लागते.
हो काकू, चला, मी दरवाजा लावून घेतो.
ए सलोनी, रांगोळी तर चांगली जमली, पण हिचा बॉर्डर कोण काढन? जाऊ दे ना, नाही मारू बॉर्डर, आरतीची वेळ होऊन गेली. सब जणी येतील ना, म्हणतील अजून आतापर्यंत झाली नाही का तुमची रांगोळी? जाऊ दे, एक तर चाय छाननी आणशील म्हणलं रंग टाकायले, तर चायगारनी नाही आणलीस, आणि आता बॉर्डर बी नाहीये म्हणतेस टाकता. हट, उद्यापासून मी कोणी बी अजून धरून येईन छान छान रांगोळी काढून दुर्गा मातेच्या समोर.
अरे वा, एकदम सुंदर रांगोळी काढल्या ना तुम्ही तर दोघींनी.
बापा, किती वेळच्या आल्या तुम्ही आणि आतापर्यंत रांगोळी व्हायचीच आहे? काकू, आता नवीन नवीन रांगोळी काढून राहिला ना आम्ही, तर तेवढा येऊन नाही राहिला आम्हाला, हळू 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 काढून राहिला. नाही, नवीनच्या मानाने एकदम छान रांगोळी काढल्या, मस्त. असेच प्रॅक्टिस करा, म्हणजे दिवाळीपर्यंत एकदम चांगली रांगोळी काढता येईल.
पहा शांताबाई, आतापर्यंत बाया यायच्याच आहेत, आरतीसाठी पण वेळेवर नाही येत.
येतील ना, पिंकी, जाऊन थोडीशी सांग बरं त्या माईकवाल्याला, अनाऊन्स कर म्हणा का आरतीची वेळ झाली आहे, तर सर्वांनी यावे म्हणून.
काकू, बाया पण लवकर येत नाही, जसे काही यांनाच कामं असतात ना कोणाला नसतात.
तुझ्यासारखी रिकामी नाही आहे ना बाई मी. बांध्यावर गेली, एक गठ्ठा तीळ आणली कापून आणि आंघोळ केली ना इकडेच आली.
मी काही रिकाम टेकडी म्हटली का तुम्हाला? बाया येत नाही म्हणलं.
हा, आता भांडण नका करू, चला आरती करा पटापटा. आणि मग संध्याकाळी आजचा रंग आहे हिरवा, तर हिरवी साडी घालून या सर्वजण आणि मग जस म्हणून. शांता काकू, जस म्हणजे का? <laughs> अगं पिंकी, जस म्हणजे दुर्गा मातेचे भजन. असं असं, मग मी पण एक भजन म्हणेन. हो, पण त्याच्या आधी आरतीसाठी उठून तर जा, उभे राहणं. आणि तुम्ही पोरी आरती पकडा. जेंट्स लोक बरे करतात, पेंडलच्या बाहेर उभे राहून फक्त टाळ्या वाजवतात बस. जाऊ दे ना, म्हणा तुम्ही. अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती. ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती. तेरे जगत के भक्तजनों पर भीड़ पड़ी है भारी, दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, सौ सौ सिंहों से बलशाली, अष्टभुजाओं वाली, तेरे ही गुण गाए आरती. ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती. माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, पूत कपूत है तुम्हें सुनाता, तुम हो सबकी माता, सब पे करुणा बरसाने वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती. हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना. सब पे अमृत बरसाने वाली, करुणा बरसाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती. हो मैया, हम सब उतारे तेरी आरती. अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती. बोलो अम्बे मात की जय. चला तर मग घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माता दुर्गा तुम्हा सर्वांचे कल्याण करो. अरे हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
हो ना, लाडक्या बहिणीचा चौथा ना पाचवा हप्ता कोणा कोणाला आला ते कमेंट करून सांगा बरं लवकर. माझ्या मम्मीला तर आले पैसे आजच.